चॅम्पियन्स ट्रॉफीच्या दुसऱ्या सामन्यात भारताने पाकिस्तानचा सहा विकेट्सने पराभव केला. यासह संघाने दोन हजार सतराच्या चॅम्पियन्स ट्रॉफीच्या अंतिम सामन्यात एकशे ऐंशी धावांनी पराभवाचा बदला घेतला. रविवारी दुबईमध्ये पाकिस्तानने दोनशे एक्केचाळीस धावा केल्या. भारताने बेचाळीस पॉईंट तीन षटकांत चार गडी गमावून लक्ष्य गाठले. भारताकडून विराट कोहलीने नाबाद शंभर, श्रेयस अय्यरने छप्पन्न आणि शुभमन गिलने सेहेचाळीस धावा केल्या. कुलदीप यादवने तीन आणि हार्दिक पंड्याने दोन विकेट घेतल्या. पाकिस्तानकडून सौद शकीलने बासष्ट आणि मोहम्मद रिझवानने सेहेचाळीस धावा केल्या. शाहीन शाह आफ्रिदीने दोन विकेट घेतल्या. अब्रार अहमद आणि खुशदिल शाह यांनी प्रत्येकी एक विकेट घेतली. एकशे अठ्ठावन्न झेल घेऊन विराट एक दिवसीय सामन्यात सर्वाधिक झेल घेणारा भारतीय खेळाडू ठरला. त्याने डावात पंधरावी धाव काढताच सर्वात जलद चौदा हजार एक दिवसीय धावा पूर्ण केल्या. कोहली आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करणारा तिसरा फलंदाजही ठरला. त्याने ऑस्ट्रेलियाच्या रिकी पॉइंटला मागे टाकलाय, ज्याच्या नावावर सत्तावीस हजार चारशे त्र्याऐंशी धावा आहेत.
या बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal C T P, Komori Lithoron, Komori Lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging, printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, एस टी कार्यशाळेमागे, M I D C, Shrirampur. Mobile number सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा.